आज आपण ब्रेड सॅन्डविच बनवणार आहोत. तर त्यासाठी जी चटणी लागते ते हिरवी कोथिंबीर आणि चार पाच लसूण लसणाच्या कुड्या आणि ब्रेड ब्रेडचे तुकडे, थोडं जिरं, कोथिंबीर, लसणाच्या चार पाच कुड्या, थोडंसं जिरं, ब्रेडचे तुकडे. ब्रेडचे तुकडे टाकल्यामुळे काय होतं तर चटणी छान होते. थोडंसं मीठ, थोडंसं पाणी. मग काय, आता मिक्सरवर फिरवून घेऊया. अशा तऱ्हेने आपली चटणी तयार आहे. आणखी लागणारं साहित्य, ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली आहे, बारीक चिरलेला कांदा आणि उकडून बटाटे घेतलेत चार पाच, जिरे आणि थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. आता आपण सुरुवात करूया. कढई ठेवली गॅसवरती, एक चमचा तेल सोडूया. नंतर सांगितल्याप्रमाणे जिरे, नंतर कांदा. कांदा आपण चांगला भाजून घेऊया. आता आपला कांदा भाजलाय तर नंतर ढोबळी मिरची टाकूया. शिमला मिरची पण म्हणतात त्याला. नंतर थोडी हळद. हळद टाकलेली आहे. आता आपण बटाटा टाकूया. गॅस कमी करायचा. हे असं एकसारखं मिश्रण झालं पाहिजे. चवीनुसार मीठ. सँडविचसाठी हे मिश्रण तयार झाले. आता आपण सॅन्डविच करायला घेऊ. आता आपण ब्रेड घेऊया. आता आपण ह्या पण ब्रेडला हिरवी चटणी लावून घेऊया. आता हे आपण बटाट्याचे बटाट्याची भाजी पसरून घेऊ. आता हा ब्रेड आपण ह्याच्यावरती असा ठेवून घेऊ.
आता आपण तवा गरम करायसाठी ठेवलेला आहे. सॅन्डविच भाजण्यासाठी तव्यात तेल सोडूया. आता तवा गरम झालाय, नंतर गॅस कमी करू आणि त्या एका वेळेस दोन ठेवू शकता. आता गॅस वाढवूया. आता पलटी करून बघूया. दोन्ही पण पलटी करायची आणि असं जरा प्रेस करायचं. हो. आता तेल सोडू जरा वरून. आता कमी गॅस करायचा. थांबा, बघू द्या भाजलं का. वरून भाजलेलं आहे. पलटी करूया. हे असं आपण तीन तीन ब्रेडचं ठेवून पण करू शकतो, म्हणजे पटकन होऊन जाते. शक्यतो कमी गॅसवरतीच भाजायचं. आता आता हे भाजून झालेलं आहे, तर आपण काढून घेऊया. दिसताना किती छान दिसतंय, असं वाटतंय आत्ताच खावं. आता आपण हे कट करून घेऊ. तर ही रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.